नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आजचा संकल्प आमचा खूप वेगळा आहे. आम्ही आमच्या एरियातल्या ज्या काही डॉग्स आहे त्यांच्यासाठी आज म्हणजे ताक आणि भात घेऊन जात आहोत. कारण त्यांना तरी कोण खायला देणार असं रोज मी विचार करत असते आणि रोज आणणं शक्य नाही आहे, पण जेव्हा पॉसिबल होईल तेव्हा आपण प्रयत्न करायचा असं मी स्वतःशी ठरवलं आहे. तर असं अशा पद्धतीने घेऊन चाललो आहे आणि खाली कंटेनर आहे, दही आणि भात आहे ह्या दोन्ही डब्यांमध्ये. आता जेवढं पॉसिबल आहे, जेवढ्यांची आपल्याकडनं पोटं भरणं होईल तेवढं नक्कीच करणार आहे. खूप लोकांच्या तक्रारी असतात, कमेंट्स असतात, कुत्र्याला खाऊ घालू नका, तो चावा घेतो. अरे पण त्यांना खायलाच नसेल, त्यांच्या पोटात अन्नच नसेल तर ते काय करणार आहे हा विचार कुणीच करत नाही. आणि बऱ्याच वेळा तक्रारी वगैरे केल्या जातात, पण जेवढं शक्य होईल त्यांच्या, कारण आज मानवाला हात पाय डोळे सगळं काही आहे, तसं त्यांना इन्कम सोर्स किंवा खाण्यासाठी काय आहे हा विचार कुणी करत नाही. त्यामुळे मला इच्छा आहे की जेवढं शक्य होईल एक आपल्याला जमेल तेवढं अन्न त्यांच्यापर्यंत पोच केलं पाहिजे, एवढीच इच्छा आहे. तर त्यासाठी आम्ही निघालो आहोत. रात्रीची वेळ आहे, कारण अगदी दिवसा ह्या गोष्टी करणं शक्य नाही आहे, कारण माणुसकी म्हणून फार लोक कमी आहे समाजामध्ये की ते आपल्याला हे काम करू देतील. कारण लगेचच कंप्लेंट करणं, तक्रारी करणं ह्या गोष्टी खूप होतात आणि शक्यतो सोसायटीमध्ये जास्त प्रमाणात होतात. कारण 50% प्रेमी आहेत आणि 50% प्रेमी नाही आहेत, हा एक प्रॉब्लेम आपल्याला बघायला मिळतो. पण त्यांचाही विचार नक्कीच केला पाहिजे की ते कुठे खायला जातील. तर आम्ही चाललो आहोत. आम्ही निघालो आहोत शोधामध्ये आणि भरपूर आहेत, पण इकडे कसं सिक्युरिटी वगैरे खूप जवळ असतात, त्याच्यामुळे उद्या कोणी ऑब्जेक्शन नको घ्यायला. मला माणसांची जास्त भीती वाटते, कारण ते कधी काय ऑब्जेक्शन घेतील आणि काय करतील आपण नाही सांगू शकत. एकतर कसं असतं, त्यांना स्वतःला काही करायचं नसतं आणि दुसरं काही करते त्याला पण खाऊ घालून द्यायचं नसतं. त्यामुळे ह्या गोष्टीची खरंच भीतीच वाटते. तरी पण खूप आहेत ह्या साईडला आणि खरं
चालू केलं आत्ताच.
तर हरकत नाही.
झाली मग झाली.
इकडे चल ये. या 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 या.
मला वाटतं हे पुढे द्यावं. हे पुढे देऊ का? तुम्ही वॉचमन थांबले तिथल्या देऊ.
मग त्या बिचारायला तिथं राहिलाय तो.
कोणाला? आता तो येईल इकडे, राहू दे.
अगं मम्मा, त्याला नाही भेटली.
आरव आणि आरवचे बाबा गेले आहेत द्यायला. ॲक्च्युली बाऊल आज नव्हते माझ्याकडे म्हणून न्यूजपेपरमध्ये दिलं, पण थोडंसं अवघड आहे ह्या एरियामध्ये देणं, कारण सिक्युरिटी लगेच ऑब्जेक्शन घेतात. तरी पण प्रयत्न करणं आणि त्यांची भूक भागवणं माझं काम आहे. आणि मी साईडलाच थांबली आहे. आरव आणि आरवचे बाबा देत आहेत आणि खूप लेट नाईट आहे, कारण दिवसा देणं थोडंसं अवघड आहे. बाई, सुरू झाली यांची भांडणं. चल अरे, त्यांनी खाऊ देत, मग आपण परत डब्बा घेऊन येऊ. खाऊ. अशा प्रकारे आम्ही आज तो सुंदर संकल्प सुरू केला आहे. तर जेवढं शक्य झालं तेवढं दिलं. आणि आज खरं प्लास्टिकचे बाऊल वगैरे आणायचे होते, पण वेळ नाही मिळाला, कारण 2-3 मेंबर आश्रमात पण आले होते नवीन ॲडमिशनसाठी. तर त्यामुळे आत्ता खूप उशीर झाला होता, तरी पण गेलो आणि दही आणि भात दिला, कारण आम्ही पण स्वतः प्युअर व्हेजिटेरियन आहोत, त्यामुळे त्यांना दही आणि भात दिलं. पण खाल्लं सगळ्यांनी आणि खूप काळोख होता, तरी पण जेवढं शक्य झालं तेवढे काही थोडेफार व्हिडिओज काढले, कारण इतरांनी पण याच्यातनं मोटिवेशन घेणं गरजेचं आहे, कारण आपल्या आजूबाजूला पण असे मुके जनावरं प्राणी आहेत. तर तुम्ही पण अशी प्रत्येकाला मदत करण्याचा नक्की प्रयत्न करा, कारण त्यांना कोण खायला देणार असा रोज प्रश्न माझ्या मनात असतो. त्यामुळे म्हटलं सुरुवात आपण आपल्यापासूनच करूयात. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि तुम्ही पण जमेल तेवढी खरंच मदत करा, प्रत्येकाला करा, कारण त्याच्या पोटाचा पण विचार खरंच कुणीतरी करा. धन्यवाद.